सर्वप्रथम दैनिक लोकाशा परिवारातर्फे आपल्या सर्व बीड जिल्ह्याच्या पत्रकाराचा संपादकाचा मी स्वागत करतो दैनिक लोकाशाला आता ह्या गुढीपाडव्याला अठरा वर्ष पूर्ण होत आहेत एकोणीसशा वर्षात आपल्या सगळ्याच्या साक्षीने पदार्पण होत आहे त्या अनुषंगाने ह्या अगोदर बी आपण दोन हजार दहामध्ये लोकाशा महोत्सवाची सुरुवात केली होती एक दोन वर्ष कार्यक्रम चालला परंतु महोत्सव काही आपल्याला सगळ्याला माहिती आहे काही तांत्रिक अडचणी म्हणा काही काही कारणामुळं तो कंटिन्यू कंटिन्यू राहिला गेला नाही तो धागा धरून बऱ्याच दिवसाची ती खंत होती माझी मध्य मध्यंतरी बी करोना आला दोन दोन दिवस करोनामध्ये गेले चालू करा असं वाटत होतं आता जरा चांगले दिवस दिसत आहेत सोळा वर्ष गेले धोका गेला गेले म्हणलं आता काही हरकत नाही तर ह्या वर्षी लोकशाही महोत्सवाचं आयोजन तीन दिवसाच्या महोत्सवामध्ये पहिल्या दिवशी होम मिनिस्टर कार्यक्रम लिडीज करता तो एक घेतलेला आहे तो ता तो तारीख एकतीस तारीखला आहे आणि एक तारखेला नृत्यस्पर्धा तर ह्या बी दोन प्रकारे सोलो डान्समध्ये लहान गट मो मोठा गट आणि खुला गट एक आहे त्याचे बक्षीस बी अकरा हजार पाच हजार तीन हजार आणि सोलो डान्सला पाच हजार तीन हजार, हजार हो नत, दोन हजार प्रत्येकी अशी त्याची बक्षीस आहेत आणि होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला पहिलं बक्षीस कुलर आहे दुसरं बक्षीस सोन्याची नथ आणि तिसरं बक्षीस पैठणी साडी असं ह्या बक्षिसाचं स्वरूप आहे हे दोन दिवस हा कार्यक्रम झाले मेन हो तिसरा दिवस जो कार्यक्रम आहे आपला दोन तारखेचा दोन तारखेच्या कार्यक्रमामध्ये बऱ्याच दिवसापासून असं वाटत होतं की असं हे, हे हे आपले सगळे आले अलग अलग अंग आहेत सामाजिक असेल राजकीय असल आरोग्य असेल धार्मिक असल सहकार असेल हे जे सगळे सगळे काम करण्याचे जे क्षेत्र आहेत ह्यामध्ये राज्यस्तरीय पुरस्कार देवा ही बऱ्याच दिवसापासून माझी माझी इच्छा होती त्या अनुषंगानं एक नवरत्न आपण राज्यातील निवडलेत ह्याच्यामध्ये सामाजिक कार्यामध्ये आपल्याला सगळ्यात नाव माहिती असेल शांतीलालजी मुथा म्हणजे त्यांचं नाव म्हणजे एक आज फार मोठ्या प्रमाणात आहे एक सामूहिक युवा असेल हर कोणत्याही क्षेत्रात असेल त्याचे गाळ काढणं असेल काही म्हणजे एक असं काम नाही त्यांचं सांगायसारखं की असं काम नाही असं सामाजिक काम एक पूर्ण तन मनधनाने ते करतात आणि आतापर्यंत अजून बी चालू आहे दुसरं नाव आहे आपल्या अभिनेत्यामध्ये सयाजी शिंदे आपल्या सयाजी शिंदे आपल्या इकडला तर या सगळ्याला माहीत आहे अभिनेता तर आहेच पण त्यांचं सामाजिक बी काम चांगलं आहे तोंडाईच्या माध्यमातून बी आपण बघतोय रोज बरेच त्यांचे काम असे चालू आहेत तिसरं नाव सहकारामध्ये सहकार असेल उद्योग असेल शैक्षणिक असेल हे तिन्ही काम ज्याच्या अंगात आहेत बुलढाणा अर्बनचे संस्थापक अध्यक्ष राजेश्यामजी चांडक आज तो आमच्या कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये तो बाप आहे दबाप दहा हजार कोटी अशा तुमच्या वैद्यनाथ बँकेसारख्या पूर्ण वैद्यसारख्या शंभर बँका घालाव्या लागतील तेव्हा ती एक पसंच तयार होईल असं राजेश्यामजी चांडकचं काम आहे अशी मोठी संस्था आहे त्यांचं पाच राज्यात त्यांच्या संस्था आहेत तिरुपती त्यांची शाखा आहे तिरुपतीला त्यांची सेवाकार्य चालू आहे गोडाऊन हे तर म्हणजे त्यांचं काही म्हणजे तुम्हाला काही सगळ्याला माहितीच आहे म्हणजे अफाट मोठं काम रायशन चांडकचं आहे दुसरं क्रीडामध्ये राहुल आवारे आम्ही ह्याच्यामध्ये जास्त काय केलं की आपल्या बीड जिल्ह्याचे काही लोकं जे असतील त्याला जास्त त्याला ही केलं आपण तर राहुल आवारेचं आपल्याला आवारे माहिती आहे जागतिक लेवलचं काम क्रीडामध्ये झालं आहे क्रीडा कुस्ती कुस्तीमध्ये तर असं ते राहुल आवऱ्याचं नाव निवडलं आहे आता इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आपल्याला टी व्ही नाईनच्या अँकरिंग अँकर आंकर निकिला म्हात्रे ह्याचं नाव पुढं आलं आणि त्यांचं एक त्यांची निवड केली आपण बघतो निकिला म्हात्रेचं आपण समजा ते ज्या मुलाखत घेतात काय मुदळकर आहे का कुठे आहे मुदुळकर नाही आला का हां तर ज्यावेळेस आपण त्यांच्या मुलाखत घेतात त्या अक्षरच्या पुढच्या माणसाला घाम फुटतो म्हणजे म्हणजे त्यांची एक ती कला ती बघतो आपण त्या हिशोबाने त्यांचं दें एक नाव पुढं निकिला म्हात्रेचं घेतलं आहे आता उद्योग क्षेत्रात भरत गीते आपला बीड जिल्ह्याचा परळीचा आहे पण पर आत्ता फडणवीस साहेब बाहेर बाहेर गेले जापनीजचा पाचशे करोडचा प्रोजेक्ट तर तो त्यांच्या त्यांना तो मिळाला आहे तर इतकं मोठं काम आहे आपल्या बीड जिल्ह्याचा माणूस असूनसुद्धा मोठा पाचशे करोडचा त्यांना त्यांचा पूर्ण त्यांना हे भेटलेलं आहे असे भरत गीते आहेत उद्योगमध्ये आत्ता आता बघा त्यांची निवड झाली वापस ओमप्रकाजी आहे ज्याला दूध म्हणतात आरोग्याचं दूध म्हणतात असं ओमप्रकाश पहिले बी त्यांनी मुख्यमंत्री फडणीस असताना बी त्यांचं काम आपण सगळ्यांनी पाहिलं आहे आता मधी एकनाथ शिंदेच्या टायमाला थोडा तो ब्रेक झाला त्यांचा पण आता वापस त्यांची कालच आपल्याला सगळ्याला माहिती असेल निवड झाली असे ओमप्रकाशजी शेटे त्यांचं त्यांचं एक नाव आरोग्यामध्ये आपण घेतलेलं आहे दुसरा इलेक्ट्रॉनिकमध्ये एक चांगला चेहरा आयबेन लोकमतचा विलास बडे तो बी आपल्या इकडलाच आहे विलास बडे तो तर सगळ्याला माहिती आहे त्यांची समजा काही तीस तीस सेकंदचे समजा ही असतात पण कसे त्यांचे ही असतात सगळ्या चर्चा होती त्यांच्या ह्याची तर असे विलाजी बडेचं बी आपण नाव घेतलेलं आहे दुसरं नाव आहे मंगजी चिवटे आपण बघितलं असेल आरक्षणाच्या टायमाला हो आपले सूर्योदय तर त्यांचा फार मोठा रोल राहिला समन्वय करण्याचा आणि एक चांगलं सेवा कार्य त्यांचं असतं त्यांचं मी बघितलं ते मी म्हणलं एक लाख रुपये पुरस्कार आपण देतो आहे ते म्हणले मला तुम्ही एक काम करा म्हणले आम्हाला इथं त्या दोन लोकांना हिथं लोकाला ते वाटप करायचे आहेत तिथं तुम्ही चान्स द्या म्हणजे ते पैसे जरी आलेत तरी ते स्वतःकडे ठेवत नाहीत म्हणजे असं त्यांचं एक सेवा काम आहे म्हणजे शूटचं त्यांना एक आपण पुरस्कार देतो आहे असे नवरत्न हे ह्याच्यामध्ये आपण एक लाख रुपये त्याचं स्वरूप काय एक लाख रुपये नगदी ट्रॉफी सन्मान चित्र सन्मान पत्र फेटा आपलं ते बाकीच्या बिल सगळं ते असेल असं एकदम चांगल्या प्रकारे त्यांचा सन्मान करून एक असं आपल्या बीडचं नाव एक असा पुरस्कार लोकशाही भूषण पुरस्कार त्यांना आपण प्रदान करत आहोत आता हे करत असताना आता दुसरा कार्यक्रम म्हणजे एक अमृत महोत्सवी कार्यक्रम पंच्याहत्तर वर्षाच्या वरील जोडपे आणि पंच्याहत्तर वर्ष असूनसुद्धा एकच